5 वर्षांच्या प्रज्वल आई आणि वडिलांसोबत घरी परतलाच नाही. शेतातलं दृश्य पाहून गाव हादरलं. पंढरपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. घराजवळच्या शेततळ्यामध्ये बुडून आई, वडील आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली आहे. एकाच वेळी तिघांचा बुडून मृत्यू झाल्यामुळे दुर्घटना घडली की आत्महत्या आहे, असा संशयही व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर तालुक्यातील कोर्टी गावामध्ये शेततळ्यात ही घटना घडली. विजय लोंढे, प्रियांका लोंढे आणि 5 वर्षीय प्रज्वल लोंढे अशी पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या तिघांची नावं आहेत. कोर्टी गावात लोंढे कुटुंबीय राहत होतं. त्यांच्या घराच्या जवळच एक शेततळं आहे. दुपारच्या सुमारास त्यांचा मुलगा प्रज्वल शेतात खेळत होता. पण बराच वेळ झाला तरी विजय लोंढे आणि प्रियांका लोंढे आपल्या मुलासह घरी आले नाहीत. त्यामुळे घरातील इतर सदस्यांनी शेततळ्याजवळ जाऊन पाहिले असता तिघांचे मृतदेह शेततळ्यात आढळून आले. घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली. शेजारी आणि गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती पंढरपूर ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विजय लोंढे, प्रियांका लोंढे आणि 5 वर्षांच्या प्रज्वलचा मृतदेह शेततळ्यातून बाहेर काढण्यात आला. तिघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. प्राथमिक माहितीनुसार शेततळ्यात पाण्याचा अंदाज न आल्याने पती, पत्नी आणि लहान मुलाचा बुडून मृत्यू झाला असावा, असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेचा अधिक तपास पंढरपूर पोलीस करत आहेत. या घटनेमुळे गावावर मात्र शोककळा पसरली आहे. मित्रांनो, अशीच अपडेट्स आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.